शिर्डी नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी अभयराजे शेळके यांच्या नावावर पुन्हा एकदा अधिकृत शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. नगरपरिषद निवडणुकीनंतर झालेल्या पहिल्या सर्वसाधारण सभेनंतर पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अभय शेळकेंच्या नावाची घोषणा केली. विखे घराण्याचे विश्वासू कार्यकर्ता म्हणून ओळख असलेल्या अभय शेळकेंना दुसऱ्यांदा उपनगर अध्यक्षपदाची संधी देत विखे परिवाराने त्यांच्यावरचा विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. पालकमंत्री विखे पाटलांकडून सिग्नल मिळताच अभय शेळके हे रिक्षा चालवत थेट नगरपरिषद कार्यालयात दाखल झाले. यावेळी नगरपरिषदेच्या प्रांगणात महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेळके समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत आणि गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. या निवडणुकीत शिर्डीच्या जनतेने दिलेला कौल हा ऐतिहासिक असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. निवडणुकीतील या यशामध्ये राहता आणि शिर्डी परिसरातील ग्रामस्थांचा मोठा सहभाग राहिल्याचा अभिमानही व्यक्त करण्यात आला. दरम्यान आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी नगरीत मोठ्या प्रमाणावर विकासात्मक कामे करावी लागणार आहेत. शिर्डी शहर गुन्हेगारी मुक्त करण्याच्या दृष्टीने अभय शेळकेंचा अनुभव उपयुक्त ठरेल असा विश्वास पालकमंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केला. शिर्डीतील गुन्हेगारीबाबत प्रशासन सतर्क असून गुन्हेगारी कमी करण्यात पोलीस प्रशासनाला यश मिळाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी माध्यमांशी बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सिस्पे घोटाळ्यावरही गंभीर आरोप केले. हा घोटाळा फार मोठा असून सामान्य नागरिकांचे पैसे या प्रकरणात अडकले असल्याचं त्यांनी सांगितलं. जवळपास 2 ते 2.5 हजार कोटी रुपयांचा हा घोटाळा असल्याचा दावा त्यांनी केला. या प्रकरणातील मुख्य आरोपी फरार असून 2 आरोपींनी दुबईमध्ये मालमत्ता खरेदी केल्याची माहिती असल्याचं विखे पाटील म्हणाले. या प्रकरणात अजूनही सर्व मूळ आरोपींपर्यंत पोहोचता आले नसल्याचं सांगत सीबीआय चौकशीची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या घोटाळ्यात सहभागी असलेल्या लोकांना आता भीती वाटायला लागली आहे, म्हणूनच ते स्वतःच खुलासे करत आहेत. आम्ही कोणाचंही नाव घेतलेलं नाही, पण चोराच्या मनात चांदणं असतं, म्हणून त्यांचंच मन त्यांना खात आहे, असा टोला त्यांनी लगावला. याचवेळी दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांच्यावरही विखे पाटलांनी निशाणा साधला. निलेश लंके हे राजकारणात नवीन असून जुना आणि नवा लंके यातला फरक मी त्यांना समजावून सांगेन असं म्हणत त्यांनी सूचक विधान केलं.
शिर्डीमध्ये महायुतीचे नगराध्यक्ष जयश्रीताई थोरात यांनी आपला आज पदभार स्वीकारला आहे. आणि त्याचबरोबर उपनगराध्यक्षपदी श्री अभय शेळके यांची आता महायुतीच्या वतीने निवड करण्यात आली आहे. त्यांनी आज आपलं पदग्रहण त्या ठिकाणी केलं आहे. आणि दोन स्वीकृत सदस्य आपण घेतलेले आहेत, एक धनराजजी कोते आणि एक आपले बाबू म्हणून आहेत, अब्राम म्हणून मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत.
शिर्डीच्या जनतेनं एक ऐतिहासिक कौल या निवडणुकीत दिला आणि 100% यश या निवडणुकीत महायुतीला दिलेलं आहे. राहत्याच्या नगराध्यक्षपदी डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे आपल्या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांनी आज पदग्रहण स्वीकारलं. उपाध्यक्षपदी डॉक्टर विजय सदाफळ त्यांचे आता ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांनाही त्यांना निवड करण्यात आली आहे. स्वीकृत सदस्य म्हणून त्या ठिकाणी प्रवीण रुणवाल आणि सुद बोठे हे दोन सदस्यांची निवड करण्यात आली आहे. सुदैवानं भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांच्या सहकार्याने हे मोठं यश या निवडणुकीत मिळालं. आज या यशामध्ये दोन्ही गावचे मतदार जे आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांचा मोठा सहभाग राहिला. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे जे मिळाले यश आहे हे आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपले कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनाही यश मी त्यांच्याकरता त्यांचं यश असं मी मानतो.
सिस्पी घोटाळा आपण नामोल्लेख केला आणि बाकीचे जे लोक आहेत ते आपणहून स्वतःहून पुढे येऊन सांगायला लागले की आम्ही त्यात नाही आहे किंवा आणखी त्यावर वक्तव्य व्हायला लागले, काय सांगा?
SSP घोटाळा फार मोठा आहे, 2-2.5 हजार कोटीचा आहे. त्यामध्ये सामान्य नागरिकांचे पैसे अडकलेले आहेत, पैसे रिटायर्ड शिक्षक आहेत, रिटायर्ड सरकारी नोकर आहेत, सामान्य नागरिक आहेत. परंतु मूळ आरोपीपर्यंत आपण पोचू शकत नाही अजून. एक आरोपी पकडला पण मुख्य आरोपी फरार आहे. दोन आरोपी त्यांनी दुबईमध्ये काही इस्टेटी घेतलेल्या आहेत अशी माहिती आहे. मग आपण CBIची चौकशी करण्यासंदर्भात जी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आणि ती आता त्यांनीसुद्धा ती आता तत्वतः मान्य केलेली आहे. आता काही जे महाभाग आहे ते त्यांना त्या स्वतःच भीती वाटायला लागलेली आहे, स्वतःच खुलासे करायला लागले, आमचा काही संबंध नाही. अरे आम्ही तुम्हाला त्या संदर्भात आम्ही तुमच्या नावे आम्ही कुठं घेतलेलं नाही आहे. त्यांना काय भीती वाटते मला कळत नाही. शेवटी चोराच्या मनात चांदणं असतं, त्यामुळे त्यांना स्वतः मन खाते आता या CBI चौकशीमध्ये आपलं आता पितळ उघडं पडणार आहे, त्याला भीती वाटायला लागलेली
निलेश लंके म्हणतात की पुन्हा जुना निलेश लंके बाहेर काढायला लावू नका.
आहे. ते असे या अशा धमक्या फार लोकांनी पाहिलं, ऐकलं पाहिलेल्या आहेत, असे त्यांना अजून माहीत नाही आहे. ते नवीन राजकारणात अजून कोणता जुना लंके, कोण जुना कोण आहे, नवीन कोण आहे, त्यांना त्यांना पाहिजे असेल त्यांना तो फरक मी समजून सांगेल की अडचण नाही आहे.
शिर्डीची गुन्हेगारी.
त्यामुळे त्याची या अशा गिदड धमक्या देऊन तुम्ही आता काही लोकांना, गरीब माणसाला तुम्ही गोष्टीत धरण्याचा प्रयत्न केला असेल, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही काही, पण अशा धमक्या देऊ नये त्यांनी, एवढंच मला त्यांना सल्ला आहे.
हां, अहिल्यानगर महानगरपालिकेचं काय राहील सर त्यांच्या
शिर्डीची वाद.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये तर ऐतिहासिक विजय आमच्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीला काँग्रेसला मिळणार आहे. न भूतो न भविष्यात अशा प्रकारचं यश महापालिकेत मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. डॉक्टर सुजय आणि विखे पाटील आणि आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली हे मोठं यश आपल्याला निश्चितच याच्यामध्ये ऐतिहासिक म्हणून पाहायला मिळेल.
पुन्हा एकदा तुम्ही अनुभवी चेहरा म्हणून अभय शेळकेंना उपनगराध्यक्षपदी संधी दिली आहे. काय विश्वास आणि कशा पद्धतीने आता शिर्डीची गुन्हेगारी कमी करण्यावर सूचना करणार?
दोन गोष्टी आहेत. एक तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला मोठं काम करावं लागणार आहे. शिर्डीचा कायाकल्प होईल. दुसरं, आपण जे म्हणतात गुन्हेगारी मुक्त करण्यासंदर्भात निश्चितच त्यांचा अनुभव उपयोगात येईल आणि प्रशासनसुद्धा अतिसतर्क झालेलं आहे. मला वाटतं काही महिन्यांमध्ये आपल्या लक्षात आलं असेल की बहुतांशी गुन्हेगारी जवळजवळ शिर्डीची कमी झालेली आहे.
दरम्यान कार्यकर्ता म्हणून मी कायम विखे परिवाराच्या सुखदुःखात सहभागी राहिलो. प्रामाणिकपणे काम केल्यामुळेच विखे परिवाराने दुसऱ्यांदा माझ्यावर विश्वास टाकत मला उपनगर अध्यक्षपदाची संधी दिली. ही संधी म्हणजे माझ्या प्रामाणिकपणाचं फळ आहे, असं शेळके म्हणाले. तसंच नगरपरिषदेतील सर्व निवडून आलेले सदस्य आपलेच असून सर्वांना सोबत घेऊन शिर्डीच्या विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं उपनगर अध्यक्ष अभय शेळके यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
असे फार मोठे आव्हानं राहिलेले नाही, पण सगळ्यात मोठं जे आव्हान आहे ते कुंभमेळ्याचं आहे. आणि शिर्डी शहरामध्ये जे सुजयदादांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, नामदार आमचे नेते, राज्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, त्यांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, शिर्डी थीम पार्क, इतर काही एंटरटेनमेंटसाठी ज्या ॲक्टिव्हिटी चालू करायच्या आहे, त्या अनुषंगाने ते एक मोठं आव्हान आहे. बाकी मूलभूत ज्या गरजा आहे शिर्डी शहरासाठी त्या 100% पूर्ण झालेल्या आहेत.
महिला नगराध्यक्ष तुमच्या सोबत असणार आहे, महिला नगराध्यक्ष तुमच्या सोबत आहे,
तुमच्यावर विखे पाटलांनी विश्वास दाखवला.
हां,
इतर सर्वांना सोबत घेऊन काम करायचं आहे, कशी सांगड घालणार ते?
100% गेले 25 वर्ष झाले मी नगर परिषदेमध्ये नामदार साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करत आलेलो आहे. नगराध्यक्षपदसुद्धा आमच्या कुटुंबाकडे होतं, उपाध्यक्षपदाची दुसऱ्यांदा मला संधी मिळते आणि 25 वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं सर्व निवडून आलेले सदस्य हे आपलेच आहे, आपल्या शहरातले आहे, आपल्याच महायुतीचे आहेत. एक दोघं अपक्ष जरी आले असले ते आपलेच लोक आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं ही जी काही संधी मला प्राप्त झालेली आहे याचा खरं मोठा मला आनंद झालेला आहे.
नगरपालिकेचा कारभार गतिमान कसा करणार?
कारभार गतिमान होता आणि याच्यात आणखी गतिमान कसा होईल याचा प्रयत्न आम्ही सर्व नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आम्ही सर्वजण करणार आहोत.
एवढे नगरसेवक इच्छुक असताना तुमची उपनगराध्यक्षपदी लॉटरी लागलेली आहे, नेमकं काय कारण आहे?
नाही, याच्यात आता कसं असतं माहिती आहे का की नेत्याकडं असलेला प्रामाणिकपणाचा जो काय भाग असतो कार्यकर्त्यांनी जे काही निभावला पाहिजे, त्याच्यानंतर काम करायची क्षमता, असलेला अनुभव आणि इथं नगर परिषदेमध्ये सर्व बऱ्यापैकी नवीन सदस्य या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्वांना बरोबर घेऊन जात असताना त्यांना पण आपण शहराच्या विकासाच्या बाबत जे काय अनुभवाचे माझ्याकडे जे काही काही गोष्टी आहेत त्या माध्यमातून त्यांना पण शिक्षण मिळेल, अशा माध्यमातून कदाचित आमच्या नेत्यांनी माझी निवड केली असेल.
भैया, आपल्या पराभवासाठी अनेकांनी ताकद लावली असताना आज नगराध्यक्षपदी, उपनगराध्यक्षपदी निवड झाली. काय आनंद आहे? हाती घोडे तोप तलवारे तो डायलॉग आता.
नाही नाही, गेले अनेक वर्षापासून मला सर्वसामान्य जनता मला त्या ठिकाणी निवडून देत आलेली आहे आणि ह्यावेळेस पण आमच्या सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. अनेक लोक दरवेळेस ताकद लावत असतात पण त्यांची ताकद नेहमी कमकुवत पडत असते आणि यावर्षी पण तसंच झालं. हां, एवढं नक्की आहे की नेत्याचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद, सुजयदादा बरोबर आहेत आणि शिर्डी शहरातील सर्वच नागरिकांची जी काही साथ आहे त्याच्यामुळं हे सगळं गोष्ट शक्य झालेली आहे.
भैया,
शिर्डीतील मंदावलेला व्यवसाय, जर काही व्यावसायिकांना करच्या माध्यमातून काही सवलत देणार?
नाही, याच्यात कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचं अनेक उपक्रम आपल्याला हाती घ्यावं लागतील जेणेकरून शहरातील व्यवसाय वाढेल. तुम्ही बघा, या नाताळामध्ये 22 तारखेला जी गर्दी चालू झाली 22 डिसेंबरला, ती 4 तारखेपर्यंत चालली. 26 कोटी रुपये त्या ठिकाणी बाबांच्या दानपेटीत साईभक्तांनी टाकले. एका अर्थाने याला एक सुरुवात झालेली आहे आणि आता नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे. नामदार साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे, डॉक्टर सुजयदादांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे आणि नक्कीच या 5 वर्षात शिर्डीचा चेहरा मोहरा बदलेल आणि एक साधारण माझा अंदाज आहे साधारण 1001 कोटी रुपयाचा साधारण सगळं खर्च आहे. जर 1001 कोटी रुपये जर खर्च केले शिर्डी शहरासाठी तर शिर्डी शहर म्हणजे लोक बाबांच्या नगरीत तर बाबांचा आशीर्वाद घ्यायला येतील पण शहर बघायला येतील यात कुठली शंका नाही.
भैया,
शिर्डी सुजय विखे पाटलांचं स्वप्न आहे की शिर्डी गुन्हेगारी मुक्त व्हायची, यासाठी काय नवीन नवीन फंडे राबवणार आहात?
100% शिर्डी भयमुक्त गुन्हेगारी मुक्त झाली पाहिजे. हे गेले अनेक वर्षांपासून नेत्यांची पण इच्छा आहे, आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे, आमच्या सारख्यांची पण इच्छा आहे. तुम्हाला जे काय दिसणार आहे एवढ्या 1-2 दिवसात आमचे नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष आम्ही जे कारवाई करणार आहोत ते आपल्याला निदर्शनात येईल आणि आपल्या लक्षात येईल की खऱ्या अर्थानं आता शिर्डी भयमुक्त 100% आणि गुन्हेगारीमुक्त 100% होईल, यात काही शंका
भैया, तुम्ही ज्या रस्त्याने घरी जातात तो पिंपळवाडी रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित आहे.
भैया, एक इतिहास आहे उपनगराध्यक्ष पदाचा.
नाही. अजित दादा.
अजितदादा आमचे राज्याचे नेते आहेत, सगळ्यांचे नेते आहेत. त्यांना जसं उपमुख्यमंत्री ह्या जागेवरच आतापर्यंत फिक्स झालेले, तसं मी उपाध्यक्ष म्हणून फिक्स आहे.
एकूणच शिर्डी नगरपरिषदेतील उपनगर अध्यक्षपदावर अभयराजे शेळकेंची पुनर्नियुक्ती ही राजकीयदृष्ट्या महत्त्वाची घडामोड मानली जात आहे. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.